ओम श्री ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांगभलं. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. उद्या आहे गुरु पौर्णिमा, म्हणजेच एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी गुरु पौर्णिमा आहे. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या बाळूमामांना गुरुपद कसं द्यायचं, म्हणजेच आपल्या मामांना गुरु कसं करून घ्यायचं, कोणते नियम पाळावे, कोणत्या गोष्टीचा त्याग करावा, गुरु कसा करावा, केव्हा करावा, याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर कृपया करून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, उद्या आहे रविवार, एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी गुरु पौर्णिमा आहे. गुरु पौर्णिमा म्हणजे गुरुच्या चरणी आपण वर्षभरात गुरुच्या सानिध्यात राहून जे काही गुरुच्या मार्गदर्शनानुसार ज्ञान प्राप्त करतो त्या ज्ञानाचे अनुकरण करून ती सेवा गुरुचरणी प्रस्थापित करावी लागते आणि तो दिवस म्हणजे गुरुपौर्णिमेचा दिवस. मित्रांनो, हा दिवस खूप पवित्र मानला जातो. या दिवशी कुणालाही खोटे बोलू नका. या दिवशी दान करा, गरजूंना मदत करा, अनाथांचा हात धरा, भुकेला तहानेला ओळखा, मुक्या प्राण्यांची सेवा करा, त्यांना जीव लावा, मुक्या प्राण्यांची हिंसा करू नका. म्हणजेच मित्रांनो, गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला शक्य तितके चांगलेच आणि पुण्याचे कर्म करायचे आहे. चला तर मग आपल्या बाळूमामांना गुरु करून कसं घ्यायचं? तर उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजे उद्या सकाळी लवकर उठायचं. लवकर उठून स्नान वगैरे आवरून झाल्यानंतर आपण दररोज मामांची पूजा करतो तशाच प्रकारची मामांची पंचोपचार पूजा करायची आहे. त्यानंतर मामांना पिवळ्या रंगाची किंवा लाल रंगाची अतिशय घवघवीत अशी फुले अर्पण करायची आहेत. धूप, दीप, दिवा, अगरबत्ती आपण जे काही नियमितपणे सेवा करतो ती सेवा आपल्याला करायची आहे. त्यानंतर एक नारळ आणि एक गुलाबाचं फूल आपल्याला मामांसमोर ठेवायचं आहे. अगदी मनाभावाने मामांना प्रार्थना करायची आहे की बाळूमामा, तुम्हीच माझे मायबाप, माता पिता, बंधू, सखा, माझे गुरु, सर्व काही तुम्हीच आहात. आणि बाळूमामा, आज गुरु पौर्णिमा आहे, तर आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी मी तुमच्याकडे हीच प्रार्थना करत आहे की हे हे सद्गुरू राया, माझा आज तुम्ही शिष्य म्हणून स्वीकार करावा, मला चांगल्या मार्गाने न्यावे, मला सद्बुद्धी द्यावी आणि माझा शिष्य म्हणून तुम्ही आज स्वीकार करा. असं मामांसमोर नारळ ठेवून तुम्हाला मामांसमोर ही प्रार्थना करायची आहे. त्यानंतर मामांची आपल्याला आरती करायची आहे. तुम्हाला जी आरती येते ते तुम्ही मामांची आरती करा. जर तुम्हाला आरती म्हणायला येत नसेल तर तुम्ही ती आरती यूट्यूबवर लावून द्या. जर का तुमच्या आजूबाजूला तुमच्या गावामध्ये कुठेतरी मामांचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. नसेल तर काहीच हरकत नाही. जशा प्रकारे आपल्याला ग देवघरामध्ये पूजा करायला सांगितली आहे तशाच प्रकारे तुम्ही घरामध्ये मामांची सेवा करून गुरुपद म्हणून मामांना गुरु करून घ्यावं.
जर मामांचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला मामांना एक नारळ, अगरबत्ती, खडीसाखर, एक पिवळ्या रंगाची मिठाई तुम्हाला घेऊन जायचं असेल आणि नसेल तर पिवळ्या रंगाची मिठाई तुम्ही आपल्या घरातील मामांना दाखवायची आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला बाळूमामांची तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्या मूर्तीचा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक केलेलं तीर्थ घरातील सर्वांनीच घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे मामांना प्रार्थना करायची आहे. मित्रांनो, जेव्हा आपण गुरु करतो ना तेव्हा गुरु आपल्या कानामध्ये एक कानमंत्र देत असतात. पण आता आपण आपल्या मामांनाच गुरु करून घेतलं तर आपला कानमंत्र कोणता आहे? तर आपला हा षडाक्षरी मंत्र आहे, ओम सद्गुरू बाळूमामा नमो नमः, ओम सद्गुरू बाळूमामा नमो नमः. या मंत्राचा तुम्हाला अकरा माळी उद्याच्याला जप करायचा आहे. म्हणजेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला अकरा माळी जप, ओम नमो श्री बाळूमामा नमो नमः, ओम नमो श्री बाळूमामा नमो नमः या मंत्राचा तुम्हाला अकरा माळी जप करायचा आहे. जर तुमच्याकडे कसल्याही प्रकारची कुठलीही माळ नसेल जपमाळ, तर तुम्हाला देवघरासमोर बसून अगदी पंधरा मिनिटे डोळे बंद करून अंतःकरणातून मनाभावाने तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. अगदी पंधरा मिनिटे. किंवा आपण पूजा झाल्यानंतर अगरबत्ती लावतो तर ती अग अगरबत्ती पूर्णपणे संपेपर्यंत आपल्याला डोळे बंद करून या मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्ही असे केले तर तुम्हाला अकरा माळी जप केल्याचं पुण्य मिळेल. आणि गुरु जे आपल्या कानामध्ये मंत्र देतात तोच मंत्र म्हणजे मी सांगितलेला मामांचा हा मंत्र आहे. आणि दररोज तुम्हाला सकाळ संध्याकाळ दिवसभरामध्ये याच मंत्राचे नामस्मरण तुम्हाला करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, गुरु करून घेतल्यानंतर म्हणजेच प्रार्थना केल्यानंतर आपण मामांना गुरु करून घेतलं. गुरु करून घेतल्यानंतर आपल्याला काही गोष्टींचा त्याग करायचा आहे. जर स्त्रिया गुरु करून घेत असतील तर कुणाची चुगली करणे, चाड्या चुगल्या करणे, वाईट विचार असणे किंवा मांसाहार करणे या ज्या काही वाईट गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टींचा तुम्हाला त्याग करायचा आहे. जर पुरुष गुरु करून घेत असतील तर तुम्हाला तंबाखू वगैरे ड्रिंक करणे, ज्या काही या वाईट व्यसन आहेत, जे काही वाईट विचार आहेत, हे तुम्हाला या सर्व गोष्टींचा त्याग करायचा आहे. आणि अशा प्रकारे शक्य तितकी जेवढी षडोपचार पंचोपचार तुम्हाला मामांची पूजा मांडता येईल, करता येईल, तेवढी तुम्हाला घवघवीत अशी पूजा मांडायची आहे. आणि अगदी प्रसन्न मनाने तुम्हाला मामांना गुरु करून घ्यायचा आहे. आणि गुरु करत असताना नारळ ठेवून मी सांगितल्याप्रमाणेच मामांकडे प्रार्थना करायची आहे. आणि मामांना एकच शेवटची प्रार्थना करायची आहे की मामा, तुम्ही माझे गुरु आहात, तुम्हीच माझी आई आहात, तुम्हीच माझे बंधू सखा, सर्व काही माझं सर्वस्व तुम्हीच आहात. माझं संपूर्ण आयुष्य मी तुमच्या चरणी समर्पण केलं आहे आणि माझ्या आयुष्यातील सर्व चिंता, दुःख, सुख, दुःख सर्व काही तुमच्यावर आहे आणि जे काही तुम्ही माझ्यासाठी करणार आहात ते तुम्ही चांगल्यासाठीच करणार आहात याची मला खात्री आहे. असं तुम्हाला म्हणून मामांना मुजरा करायचा आहे. गुड दोन्ही गुडघे टेकवून दोन्ही हात पाठीवर घेऊन मामांना मुजरा करायचा आहे. जर तुम्हाला मुजरा कसा करायचा माहीत नसेल तर कमेंट करून मला नक्की सांगा, मी त्यावर सुद्धा व्हिडिओ नक्कीच बनवेन. तर मित्रांनो, ही छोटीशी माहिती होती जो की मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा मी आपल्या बाळूमामा चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. I hope video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे बाळूमामांचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.